ठाणे येथील पाचपाखाडी येथील मूळनिवासी आदिवासी शेतकऱ्यांच्या मालकी हक्काच्या शेतजमिनी सातबारा उतारा वारस हक्काने आदिवासी कुळाच्या नावावर असताना देखील जमिनी बेकायदेशीरपणे बळकावण्यात आल्या आहेत. यासाठी रेमंड कंपनी विरोधात आजपासून पीडित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे हुतात्मा राघोजी भांगरे चौक समोर शासकीय विश्रामगृह शेजारी तीव्र आंदोलन छेडत आमरण उपोषणास बसले आहेत. या आंदोलनास जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी पाठिंबा दर्शवला असून न्याय मिळेपर्यंत ते पीडित आदिवासी यांच्यासोबत राहणार असल्याचे सांबरे यांनी म्हटले आहे.
मी याच्यापूर्वी सोळा तारखेला सोळा दहा दोन हजार चोवीस तेवीस रोजी उपोषणाला बसण्याचे ठरवलं होतं, परंतु आम्हाला उपजिल्हाधिकारी मॅडम जायभाये मॅडम यांनी आम्हाला एका महिन्याची मुदत दिली, त्याच्यात तुमच्या मागण्या मान्य करतो आणि त्याच्यापर्यंत आम्ही थांबलो. परंतु त्या घटनेला तीन वर तीन महिने व्हायला आले, परंतु आजसुद्धा आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काहीच दिलं नाही आणि म्हणून आम्हाला अन्यायग्रस्त होऊन आणि आमच्या मागण्या सुटत नाहीत म्हणून आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसतो. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. काय मग आमची जी जमीन आहे, आमची ही जमीन जी आहे ती जमीन शंभर वर्षापासून जे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ती जमीन आमचे वाडवडील प पंजोबापासून आम्ही कसत होतो आहे ते आजपर्यंत. परंतु आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे की रेमंड कंपनीने ती परस्पर जमीन खरेदी मालकाकडून केली आणि आम्हाला कुळाचा हक्क असतानासुद्धा ती तसं बघितलं तर खरेदी होत नाही, खरेदी विक्रीचा व्यवहार, परंतु तरीसुद्धा ती अनलिगल खरेदी केली आणि आमच्या आदिवासी अन्याय निर्माण केलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्हाला तो आमचा हक्क मिळण्यासाठी आम्ही आजपासून आमरण उपोषणाला बसत आहोत.
कोणाकोणाकडे या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा पत्रव्यवहार केला होता?
आम्ही याचा पाठपुरावा तसं होईल तर राष्ट्रपतींकडे केला, आदिवासी आयोगाकडे केला, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे याला केला, राज्यपालांकडे केला, त्याच्यानंतर जिल जिल्हाधिकारी, मुख्यमंत्र्यांचा रिमार्क आला होता की यांच्या अर्जाची सखोल सखोल चौकशी करून यांना न्याय देण्यात यावा, परंतु तो आजपर्यंत झालेला नाही. हे जिल जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब हे काही चौकशी करत नाही आणि म्हणून आम्हाला आज उपोषणाला बसण्याची वेळ आली.
सातत्याने स्वातंत्र्याची शहात्तरी साजरी करत असताना आपण पाहतोय, सातत्याने जिथे जिथे दिसेल तिथे तिथे आदिवासी बांधवांवरती अन्याय केला जातो. मग तो बडोदा एक्सप्रेसवे असो, बुलेट ट्रेन असो, आमच्याकडील पालघरमधील देहळदा धरण राहू दे, साम धामणी सूर्या धरण राहू दे, खडखड किंवा लेंडी धरण जव्हारमधील राहू दे, सातत्याने आदिवासींवरती दाबण्याचा प्रयत्न केला जातो. मग ते सरकार कोणाचंही असो, प्रशासनाला माहीत आहे मुक्याने आणले आणले आमचा आदिवासी समाज आहे. दररोज आजही दुर्भाग्य आहे की आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुपोषणाचा जो रेट आहे, हजारोच्या संख्येने मुलं आहेत, त्यातील पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के ही आदिवासी बांधवांची मुलं आहेत. परंतु आज आता तसं राहिलं नाही. आज जमाना गेली पंधरा वर्ष जिजाऊ आदिवासी समाजामध्ये आरोग्य व शिक्षणासाठी काम करते. आम्हाला खात्री आहे का आज नऊ टक्के समाज हा ग भोळा बाबडा समाज असला तरी आज सुशिक्षित समाज झालेला आहे. आठ सी बी एस ई स्कूलमधून अनेक विद्यार्थी आपले शिकत आहेत. आपल्या स्पर्धा परीक्षेतून डेप्युटी कलेक्टरपर्यंत परीक्षा देऊन रुजू झालेले आहेत. अगदी आर एफ ओच्या एक्झाममध्ये maharashtra त दुसरा येणारा विद्यार्थी हा विक्रमगडचा कल्पेश भावरा आदिवासी विद्यार्थी जिजाऊ अकॅडमीचा होता. नगर विकासमध्ये पहिला येणारा अधीक्षक ललित मौले हा विद्यार्थीही विक्रमगडच्या ज जव्हारच्या जिजाऊच्या लायब्ररीत होता. त्यामुळे आता शंभर टक्के आमच्या आदिवासी बांधवांना न्याय मिळेल याची आपल्याला खात्री देतो. आज दाखवायला गेलं तर राष्ट्रपती महोदया या आदिवासी समाजाच्या आहेत. अनेक पदावरती आपले आदिवासी बांधव मोठमोठ्या पदावर आहेत. असं असताना सुद्धा आदिवासी समाजावर जर अन्याय झाला तर त्याला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी जिजाऊची असेल. शंभर टक्के जिजाऊ त्यांना न्याय मिळवून देईल.
शंभर वर्षाचे पुरावे सादर केलेले आहेत का त्या जमिनी आमच्या लागवडीखाली होत्या आणि त्याचे पुरावे आम्ही शंभर वर्षाचे पुरावे दिलेले आहेत. पण जिल्हाधिकारी आजपर्यंत आमचे एवढे निवेदनं, जवळजवळ शंभर एक निवेदनं दिली आम्ही. राष्ट्रपती, राज्यपाल, त्याच्यानंतर आदिवासी आयोग, मुख्यमंत्री, सर्वांचे सर्वांचे पत्र आलेले आहेत त्यांना काय ह्यांना न्याय द्या म्हणून. पण आजपर्यंत हे आम्हाला न्याय द्यायला तयार नाही आहे. ते कोणाचे तरी दबावाखाली ते काम करतात. आणि आत्ता चार दिवसा पाच सहा दिवसापूर्वी मंडळ अधिकारी रेमंडच्या जागा तिथे मोजायला गेला होता वाटतं आणि त्याला दहा लाखाची त्यांनी मागणी केली, ते पेपरला आलेलं आहे आणि त्याला अँटी करप्शननी पकडलेलं आहे, तेही आलेले आहे. अशा अशा प्रकारचे सर्व भ्रष्टाचार या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चालू आहे आणि संपूर्ण रेमंड रेमंड कंपनी आहे होतोय का असा प्रश्न आम्हा आदिवासींना पडलेला आहे. आज आमच्यासाठी एवढे कायदे आहेत का आदिवासींची जमीन बिगर आदिवासी हस्तांतरण होत नाही, पण इथे झालेलं आहे. इथे अतिक्रमण रेमंडनी केलेलं आहे. रेमंडनी आमच्या आदिवासींच्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. रेमंडनी गुरुचरण जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. रेमंडनी आकारपडीत जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. आणि ह्या जवळजवळ त्यांनी एकशे तीस एकरच्या आसपास अतिक्रमण आहे.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल।